अक्षय तृतीया कधी साडेतीन मुहूर्तापैकी या तिथीला स्थान का कधी आहे शुभ मुहूर्त अक्षय तृतीया का साजरी केली जाते महत्वाने काय खरेदी काय कराल अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा अक्षय तृतीया दोन हजार चोवीस हिंदू सणामध्ये अक्षय तृतीयाच्या सणाला महत्व असतं नेमकं का ते जा ही जाणून घेऊया अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते या दिवशी शुभ कार्य केली जातात हिंदू तीन दर्शकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला येते आणि दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया येत आहे त्यांची शुभवे महत्व आणि उत्सव साजरा करण्यामागचे कारण जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्व अक्षय तृतीयाचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो या दिवशी कपडे सोन्या चांदीचे दागिने वाहन घर मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते तसेच संपत्तीत वाढ होते अक्षय तृतीया साजरी करण्याचे कारण पहिल्या पौराणिक हो मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला म्हणूनच हा दिवस अक्षय म्हणून साजरा केला यासोबतच या दिवशी परशुरामांची जयंती म्हणूनही साजरा केली जाते दुसऱ्या मान्यतेनुसार या दिवशी भकीरथच्या कठुर आश्चर्याने प्रसन्न होऊन गंगा देवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली तिसऱ्या मान्यतेनुसार माता अन्नपूर्णाचाही जन्म या या याच दिवशी झाला होता यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी स्वयंपाक आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले जाते अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान शंकरांना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेरांची पूजा करण्यास सांगितले होते या कारणास्तव अक्षय तृतीयाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळते महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले या ग्रंथात श्री भगवतगीते गीता देखील समाविष्ट आहे असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या अध्यायाचे पठण केले पाहिजे नारायण देखील अक्षय तृतीयाच्या दिवशी अवतरले असे मानले जाते म्हणूनच ते शुभ मानले जाते महाभारतानुसार या दिवशी भगवान श्री कृष्णाने पांडवांना अक्षय पात्र दिले होते अक्षय पात्र कधीच रिकामी नसते ते नेहमी अन्नाने भरलेले असते ज्यातून पांडवांना अन्न मिळत असे अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीय